सरकारचा करणाऱ्या सरकारचा महायुती सरकारचा.
एकोणावीस सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या रक्तानिशी लिहिलेलं तीन हजार शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी बोंद्रे हे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटावयास गेले. निषेध या गोष्टीचा वाटतो आहे की साधी भेट आणि शेतकऱ्यांचं म्हणणं देखील हे दुर्दैवी सरकार ऐकण्यास तयार नाही. हे मुजोर प्रशासन त्या ठिकाणी त्यांनी जे शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं पत्र आहे ते त्यांनी फाडून टाकलं. त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यासाठी आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे हे सावरगाव डुकरे या आदर्श गावामध्ये अन्नत्याग आंदोलनास बसले आहेत. शेगाव तालुका आणि जळगाव जामोद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या सर्व वतीने आम्ही त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देतो, त्यांच्या सोबत आहोत. पण पुन्हा एकदा मी सांगेल की हे दडपशाही करणाऱ्या भाजपच्या सरकारचा आम्ही सर्वजण निषेध करतो, निषेध करतो.